बबलू आवाज या इकडे समोर लागा दादा. नमस्कार बबलू, कितीमध्ये दिली बबलू भाऊ जोडी?
नमस्कार दादा. एक लाख दोन हजार दिला दादा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार, आज तारीख आहे तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील अ, बैल बाजार दाखवतोय. या बैल बाजारमध्ये असं असतं शेतकरी मित्रांनो, माळवी शेर्या, सुरती लेंडी व शेर्या जातीच्या बैलजोड्या येत असतात. तर मी आता तुम्हाला म्हणजे बापू सेठ पारधी व भुरा सेठ पारधी, बबलू पाटील नागलवाडी व पप्पू पाटील नागलवाडी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे व त्यांच्या दावणीतील म्हणजे मी तुम्हाला सौदेबाजी पण दाखवणार आहे व त्यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची किमती व कामाची गॅरंटी संपूर्ण विचारणार आहे. जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जोडचे चालू आहे आता व्यवहार वगैरे मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. सर्व माझे शेतकरी बांधवांना गुढीपाडव्याच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. जय किसान, जय खानदेश शेतकरी मित्रांनो. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, घोड्यासारखी हायटेड एकदम चांगली जोडी आलेली आहे बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील. हिच्या व्यवहारचा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्यवहारमध्ये काय होतं मी तुम्हाला ती संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तुम्ही संपूर्ण माहिती बघा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही जोडच्या आता व्यवहारमध्ये काय होतं आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवू.
पयाला नको पाहिजे.
जित्रप सांगितलं ना,
हा.
एक लाख एकवीस हजार रुपये. एक एकावन्न सांगा ना. बोल. असं बोला ना तुम्हाला क्षेत्र पडी जायला पाहिजे.
तुम्ही म्हणले पाटील तिथला ना मा किसन मांग
जित्रप देखले जित्रप दे किसन. आता मी की तुला एक एकवीस सांगा, मी सुकनाथ बाबा नावावर दहा हजार रुपये कमतून दोड देत ओढले मग
एक्क्याऐंशी हजार.
बापू गलत मागाची.
बापू.
चाळीस चाळीस नाही देणार
तू बी नेमन सांगते आता.
नाही मी तुले ते किसन काय सांगा मी पहिलं वाक्य.
दहा बारा वरीचे वाट काम नाही मा.
कोठे बी पडी जाईन तर मी पटेल भाऊ, कोठे बी पडी जाईन तर मी पटेल.
आणि बटे गॅरंटी बठ्या उठ्यानी.
सहा महिना बारा महिना आवाज राहीन तर सिपता समाना
नाही तुम
मला आणि तिनं चालत नाही.
लिहेल तुमना भाई एक बैल बावीस हजार ना दहा वर्ष पहिले जायला मी तुम्हाला बसू.
हा मग चाली राहणार ना बोला.
हा नाही.
नाही तुम्ही नाही मग
बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहारमध्ये गंमत आहे या जोडची.
बैलच कडे
वासरे देखा ना, सहा सात आठ वासरे.
जात कधी दुसऱ्याला एक एक काऊन सांगणार तू नाही सांगाव. अरे ते तार बुद्धा.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एक लाख एकतीस हजार रुपये या जोडची किंमत सांगताय बापू सेठ पारधी. पाहू शकता तुम्ही, मांग भरपूर ठिकाणी झाली याची ऐंशी पंच्याण्णव हजारपर्यंत या गोऱ्यांची मांग झालेली आहे चोपडा बैल बाजार या ठिकाणी. पाहू शकता तुम्ही, यांच्या दावण बघायला म्हणजे फुल पब्लिक आलेली असते चोपडा तालुक्यात.
तू मागे हात करी उभा राहशील तर कसं काय बोलायला?
तू हात सोडा हो, तुम्ही हात सोडा.
अरे तू लेच बोलणं पडेल त्यासले नाही उमजत. सांग ना ना.
म्या पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी ना नव्वद ना म्हणा घरमानी गेल्यावर काय बोला ना तुम्ही?
बापू, मी काय झिक झिक नाही, एक्क्याण्णव.
नाही, बजेट नाही पडत मला.
बापू तो का
नाही नाही, तुला माहिती मी नजीकला का भाऊनी सुखनाथ बाबा नावावर भाऊनी कर ना मन बाबा नावावर मला नफा नको. हाकलीन दहा वर्ष तरी दीड लाख रुपयांना बैल मागतील तर नाही मागत ओढले मग मला पारधी नको म्हणजे दीड लाख रुपयांना नाही बैला मागा ना तुम नफा कव दोनच महिन्यानंतर.
नियमन उभा राहिला व्हिडिओ माही राहणार, नियमन उभा राह व्हिडिओ माही राहणार, व्हिडिओ राहणार.
गोरा बी देखल्या, गोरा बी देखल्या.
क्वालिटी आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एक्क्याण्णव हजारला मांग गेलेली गोऱ्यांची.
काहीच माना आला नको आता.
खरीद
काहीच माना आला नको.
लेना है, लेना है.
काहीच बोलू नको आता.
नाही बोलणं पडेल ते कोण बी खायचे तू ऐकिले खायचे गोर असले मग बाबा नावावर मला नको देऊ तू आज एक रुपया नको देऊ ना पा.
नाही नाही
तुम्ही काय सांगणार आता? वादा काय का तुमच्याकडे? आमले समजी ना या भाऊ समजा तो भाऊ बोला ते भाऊ मांडी राहत नाही तुम्ही.
एक मिनिट.
अरे राजा तुमले नजीकला आकडा देवानंतर काय हो हो मान्य मान समजत
तुम्ही चालू बोलणार ते नाही आमले बोलता येत नाही, येत समजत नाही असं. मग ते दोन शब्द बोलणार तर ते मानतो ठेवा.
पण नाही रे पुरवडत.
नाही बोलू
तू नाही तू एक शब्द बोलणं पडेल नाही एक ना तर नाही देवा, एक ना तर एक वरील बी गोटावतो.
बोलते तर काही आता त्याला काही करू.
एक हजार रुपये वरे बापू, ठोका बापू.
मारा मारा बापू
नाही नाही वो वो आणि आहे.
तू भाऊ करणे तुम नाव एक शब्द बोलते, एक शब्द बोलते
हा ठोका
कसा आला तो भाऊ?
हे एक एक ना मागे राहणार.
आणि तुम्ही?
हे एक एक वीस सांगेले. हा दया हो
एक लाख दोन हजार.
या बापू भाऊ गेला.
ले बबलू आवाज.
या इकडे समोर लागा दादा.
एक लाख अकरा या.
नमस्कार बबलू.
नमस्कार दादा.
कितीमध्ये दिली बबलू भाऊ जोडी?
हे एक लाख दोन हजार ना दादा, दोन दिन आखले सन पैसा आहे.
एक लाख दोन हजार रुपयाला जोडी दिलेली आहे. घेणार आहे कोण आहे दादा? तुम्हाला व्यवहार वगैरे आवडला आहे तुम्हाला? असं आहे का? राहणार कुठले तुम्ही?
वर्डी.
वर्डीचे का? नाव काय तुमचं?
गणेश भिकन पाटील.
असं आहे का? गॅरंटी काय दिली तुम्ही बबलू?
गॅरंटी सर, बाया पोरांना मारला तरी पहिले वापिस.
बैल वापस. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा दोन दिवस बैल हाकलून पैसे.
आखलून पैसे. आओ.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हे पण एक जोडी एकच नंबर क्वालिटीची अशी जोडी आहे. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम कामाची जोडी शेतकरी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही जोडाचे तुम्ही संपूर्ण पाय वगैरे पाहू शकता.
दादा, फक्त या पहिला असं इट नाही पोरेल लगीन
अरे दहा वरी साबू वापरेल एक आणि एक बिल्ले तीन वरी.
चल ये धर. तू ना नव्वद ना त्या जाऊ देत होता.
अरे बाबा आज तू वाट पडते.
धर. उभं राह.
हा ते लेणू छे नाही मोकला मन को तो तो लिए मी आपरील तुसे दीड लाख आणि केवढा वेच जे हो जुवार रे
पैतीस हजार. एक पस्तीस हजार द्या बापू.
नाही होणार, नाही होणार, नाही नाही होणार
पस्तीस हजार द्या.
नाही
ना. तो तुकाराम ना
तुम्हाला
तुम्हाला का दिमाग बिमाग सरी घ्या का काय?
जेव्हा ये राहणार ना चालली सर
द्या हो, जाऊ द्या.
अरे तो येईन, तो येईन, आठे आम्ही आठे
तुकाराम ना जेव्हा येईल ना.
नाही होतं घरना आहे
आठे.
थोडं बबल्या थांब.
म्हणून बोल बोल.
द्या ना पस्तीस हजार.
नाही हो, नाही नाही
हा? जा, तू- मग तू नव्वद दिशी का इथला तिथला सर?
नाही एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी
नाही नाही नाही.
हा?
तुमले
एक्क्याऐंशी
धर.
एक्क्याऐंशी सत्तर येतच नाही.
नाही
सत्तर ना एक्क्याऐंशी येतात ते तुला धर या.
नाही कुठं तर मोठा दिले.
दे ना. काय बी मागू दे.
कितला मागत तो?
हा तो पस्तीसच सांगेल हो, तो त्याला सांगत आमू, पण तो ऐकी राहणार नाही, तरी बी मी सांगत त्याला.
चल काय सांगा गरज मला माहिती आहे ना, सगळं मला माहिती आहे ना.
माहिती आहे ना रे भाऊ.
तू जायचं निकलता आठवून केडा कितला ले
तो तुम्ही दोन काम
बापू
बापू जाऊ द्या. तुम्ही पहिलं जाऊ तर
बाकी रे भैया जाऊ राखी. जाऊ द्या, एक्केचाळीस हजार रुपये लिहिल्या.
तू मोबाईल की सांगाल
नाही एक्केचाळीस वर चाळीस वर पन्नास वर
एक्केचाळीस हजार रुपये लिहिल्या.
तेवढा लिजा दोस्त सालन जोडूस हे
एक्केचाळीस हजार रुपया.
ए नहीं जमे चालीस ना पैतालीस में नहीं जमे. तू केवढा ते देख
तेवढा मी बी बोलले आपण काही नाही रे.
बोला टाला भी दो दो साल अपना मानसून जान सरी राजराव.
पण गोरा तुला देणार दादा ये तू.
एक चाळीस सांगा.
पंच्याऐंशी हजार.
अरे पंच्याऐंशी ना नव्वद ना गोरा आहेत का?
ते रे गरीब माणूस लेना ना देना.
अरे गरीब येत ना, आम्ही बी काही श्रीमंत थोडी आहे.
बोल.
बोला.
सांगा आता पंच्याऐंशी ना.
पंच्याऐंशी ना नव्वद ना नाही.
अरे कैलास पाटील
ना ना.
आयल्या या एक तीस ना आहेत गोरा तुम्हाला धीरे धीरे नाही तो ऐंशी ना पंच्याऐंशी ना नव्वद ना कुठे या एक एकवीस ना आहेत गोरा.
गोरा नजर महाराज काम ना भाई देखा रे गोरा असा. खूप नजर मारा नव्वद ना पंच्याण्णव ना मेला मग भेटेल नाही द्या.
येऊन पडीन त्यातले वाले.
दे ना तरी छत्तीस नाही त्यांची दे.
हा हा, छत्तीस जाती बोला.
मागात ना.
नव्वद ना पंच्याण्णव ना नाही हो या गोरा नव्वद ना पंच्याण्णव ना वीस जण कुठे भेटावेत माले?
हा.
पंच्याण्णव ना आणि एक ना कुठे भेटतीन हो
नाही ती बैल आता मग
दे.
नाना नाही एकवीस ना तुम्हाला जाटे.
हिंगड्या बोलेल पाडे. नाही हो माल बोल.
तुला बघा मान
आता काढा रे.
दर बदर मी लावतो त्याला साठ हजार जोड. मजाक नाही ना.
ए, ये पण.
हजार ऊपर लेने
नाही रे, त्रेचाळीस ना
त्रेचाळीस.
त्रेचाळीस पंचेचाळीस वर नाही बाबा.
पंचेचाळीस नाही बोने बाबा.
अरे तुम मारी बात मला आप तो आपने तो भी नीट कोई नहीं.
अरे तुम्ही नेमान सांगा हो.
तू ले ले के बैल बैल ले ले रे, ले ले रे.
अरे तू काय सांगणार आहे?
तू बोलले
तुझी बात कर.
जाऊ द्या वाटतं या पंचेचाळीस हजार रुपये दे सुद्धा.
नाही रे, नाही
दे रे बोट्या, हो. अरे दे.
ठोक ठोक.
पुन्हा बी पंचेचाळीस जाऊ दे. एकच बोल सू लेणं होईन तर मजाक सोड दे. साठ हजार ना एक रुपया लेसू वरून तुला बैल मरेल बैल भरीसनला येसू.
का हो आता या तुम्ही वाटा जाऊ द्या.
चौथा रात्र थांबा हो दिल्या
नाही मी देवा नाही तुम्ही सांगता हा.
आता देणार पटीन गोरा.
देनाच पडते.
आता देणार पटीन.
मोठे आर समाजो.
आता देणार पटीन.
देनाच पडते.
या एकावन्न हजार रुपये दे सुद्धा आम्ही. अरे टोका, टोका हो. ए, टोका, दिली दादा, दिली दादा.
बांधा बांधा बांधा.
नमस्कार बबलू, कसा झालाय बबलू व्यवहार?
नमस्कार दादा. आया बैल बदला एकावन्न आया.
बैला बदला करून एक्कावन्न हजार.
हा.
तर नाव काय तुमचे भाऊ?
नाव सांग.
हा, पूर्ण नाव?
राजाराम.
पाव पावरा असं आहे का?
राजाराम मार्या पावरा.
कुठल्या राहणार कुठले?
रा- चोपडा नाही येत ते आपल्या गावात.
चोपड्याचे आहे का?
हा आपला बैल.
तर गॅरंटी काय दिली बबलू?
पुरी गॅरंटी बाया पोरासले मारा तरी बी बैल वापिस.
असं आहे का? पैसे देण्याची बोली कशी म्हणजे?
दोन दिन मग पैसा.
दोन दिवस आकलून पैसे, असं आहे का?
आता कॅश बी दिली तो काय सांगतो.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही व्यवहार वगैरे झालेला आहे एकावन्न हजार रुपयामध्ये जोडचा. पाहू शकता एकच नंबर दणदणीत व्हिडिओ व्यवहार वगैरे झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना जर बैलजोड्या जर खरेदी करायची असतील तर चोपडा मार्केट बैल बाजार, बापू सेठ पारधी, भुरा सेठ पारधी व बबलू पाटील नागलवाडी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा.